मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी समृद्धी आणि शक्तीपीठ महामार्ग हे दोन ड्रीम प्रोजेक्ट होते. त्यातील समृद्धी महामार्गावरून गाड्या केव्हाच धावू लागल्या असून हजारो नागरिकांचा बळीही अपघातात झालाय. असाच बळी आता सरकार शक्तीपीठ महामार्गाच्या माध्यमातून kolhapur आणि सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा देणार का, असा प्रश्न पुन्हा एकदा विचारला जातोय. आणि त्याचं कारण म्हणजे शक्तीपीठ महामार्ग होण्यासाठी फडणवीस सरकारनं सुरू केलेल्या हालचाली. खरं तर विधानसभा निवडणुकीच्या आधी कोल्हापुरातील शेतकऱ्यांचा आणि सतेज पाटलांपासून ते खासदार शाहू छत्रपती या राजकीय फळीनं शक्तीपीठाला जोरदार विरोध केला होता. आंदोलन, रास्ता रोको देखील झालं होतं. इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून हसन मुश्रीफ यांनी स्वतः कोल्हापुरातून महामार्ग जाणार नसल्याचा GR काढला होता. पण आता विधानसभेचा निकाल लागताच महायुती सरकारनं पलटी मारून शक्तीपीठ महामार्गाचं काम सुरू करण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळं हा महामार्ग कोल्हापुरातूनच होणार असल्याची चर्चा पुन्हा एकदा झाल्यानं कोल्हापुरातील शेतकरी पुन्हा एकदा कोंडीत सापडलाय. हसन मुश्रीफ यांनी कोल्हापुरातून महामार्ग जाणार नाही असं पुन्हा एकदा बोलून दाखवलंय. मात्र सरकारनं यावर अद्याप स्पष्टीकरण न दिल्यामुळं फडणवीस सरकारनं शेतकऱ्यांचा आणि हसन मुश्रीफ यांचा या प्रकरणात नकळत बळी दिल्याचंही बोललं जात आहे. शक्तीपीठ महामार्ग प्रस्तावित आराखड्यानुसार कोल्हापुरातून गेला तर कोल्हापुरात पुन्हा एकदा आंदोलनाचा भडका उडू शकतो. शक्तीपीठ महामार्गावरून फडणवीस यांनी नेमक्या कोणत्या सूचना दिल्या आहेत? हा शक्तीपीठ महामार्ग नेमका आहे तरी काय? आणि विरोध होऊन सुद्धा सरकार या शक्तीपीठ महामार्गाची मागणी रेटून का धरतंय? सगळ्याच प्रश्नांची सविस्तर उत्तर समजून घेऊयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. नुकत्याच पार पडलेल्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या बैठकीत शेतकऱ्यांचा होणारा विरोध लक्षात घेऊन नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गाच्या कामाचं नियोजन करण्याच्या सूचना देवेंद्र फडणवीस यांनी मंत्र्यांना आणि प्रशासनाला दिल्या. या बैठकीला सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले, शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे, पर्यटन मंत्री शंभूराज देसाई आणि इतर सर्वच प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. त्यामुळं फडणवीस सरकार आता समृद्धी महामार्गासारखाच शक्तीपीठ महामार्गाचं काम सुपरफास्ट वेगानं करणार असं देखील बोललं जात आहे. खरं तर पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा विरोध पाहता निवडणुकीपूर्वी शक्तीपीठ महामार्ग प्रकल्प आपण रद्द करत असल्याची घोषणा तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी केली होती. जमीन अधिग्रहण करण्याचा GR सुद्धा काढण्यात आला होता. मात्र महायुती सरकार सत्तेत येताच पुन्हा एकदा पलटी मारून हाच महत्वाकांक्षी शक्तीपीठ महामार्ग पुन्हा एकदा सुरू करण्यासाठी हालचाली केल्या आहेत. 2023 मध्ये समृद्धी महामार्गाच्या धर्तीवर देवेंद्र फडणवीस यांनी शक्तीपीठ महामार्ग बांधण्याची घोषणा केली. 825 किलोमीटर लांबीचा ग्रीनफील्ड हायवे नागपूर ते गोव्याला थेट जोडला जाणार होता. राज्यातील 3 शक्तिपीठांना हा महामार्ग जोडणार असल्यानं या महामार्गाला शक्तीपीठ महामार्ग असं नाव देण्यात आलं होतं.
6 पदरी असणारा शक्तीपीठ महामार्ग राज्यातील वर्धा, नांदेड, परभणी, धाराशिव, यवतमाळ, हिंगोली, बीड, लातूर, सोलापूर, सांगली, kolhapur आणि सिंधुदुर्ग अशा तब्बल 12 जिल्ह्यातून प्रवास करणार होता. शक्तीपीठ महामार्गामध्ये राज्यातील 27,000 हेक्टर जमीन अधिग्रहित करण्याची योजना आहे. त्यातील 340 गावातील शेतकऱ्यांना आपल्या जमिनी या गमवाव्या लागणार असल्याची माहिती आता समोर आली आहे. त्यातच एकट्या kolhapur जिल्ह्यातील 60 गावांचा समावेश असून तब्बल 5200 एकर जमीन शेतकऱ्यांना गमवावी लागणार होती. त्यामुळेच kolhapur जिल्ह्यातील शेतकरी या महामार्गाला विरोध करत होते. त्यासाठी सतेज पाटलांसोबतच जिल्ह्यातील तेव्हाच्या सर्वच्या सर्व महाविकास आघाडीच्या नेत्यांनी या महामार्गाला विरोध केला होता. शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समिती, अनेक आंदोलनं, उठाव, रास्ता रोको देखील झालं होतं. या लढ्याला विविध संघटना, महाविकास आघाडीचे नेते, आमदार, खासदार यांच्यासह माजी खासदार राजू शेट्टी यांनी त्यावेळी बळ देण्याचं काम केलं होतं. मात्र तोंडावर विधानसभा निवडणूक आलेली असताना कोल्हापुरातील शेतकऱ्यांचा होणारा विरोध पाहता सरकारनं कोल्हापुरातून हा महामार्ग जाणार नाही असा GR जारी केला होता. पण आता महायुतीला कोल्हापुरातून लाडक्या बहिणी आणि शेतकऱ्यांनी भरभरून मतदान केलं. महायुतीवर जिल्ह्याचं प्रेम इतकं उतू गेलं की जिल्ह्यात महाविकास आघाडी आमदारकीला नावाला देखील शिल्लक राहिली नाहीये. 10-0 असा क्लीन स्वीप देऊन कोल्हापुरात सब कुछ महायुती अशी परिस्थिती सध्या निर्माण झाली. त्यामुळं जिल्ह्यातील रद्द झालेला शक्तीपीठ महामार्ग पुन्हा एकदा रेटण्याचं काम सुरू झाल्याची चर्चा आता सुरू झाली आहे. याआधी काँग्रेसच्या सतेज पाटील यांच्या नेतृत्वात जिल्ह्यात 6 आमदार होते. खासदार राजू शेट्टी यांची स्वाभिमानी शेतकरी संघटना देखील रस्त्यावर उतरली होती. पण आता जिल्ह्यातील विरोधकच संपल्यानं या शक्तीपीठ महामार्गाला कोण आडवं लावणार आणि शेतकऱ्यांच्या बाजूनं हे राजकीय नेते उभे राहणार का ते पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र ज्या हसन मुश्रीफ यांनी kolhapur जिल्ह्यातून शक्तीपीठ महामार्ग जाणार नाही असा शब्द दिला होता, मात्र तो शब्दच महायुती सरकार शक्तीपीठ महामार्गाच्या खाली चिरडला जातोय अशी परिस्थिती सध्या कोल्हापूरमध्ये निर्माण झाली. शक्तीपीठ महामार्गाच्या बातम्या माध्यमांमधून समोर आल्यानंतर हसन मुश्रीफ यांनी या प्रकल्पावर आपली भूमिका देखील आधीच स्पष्ट केली. kolhapur जिल्ह्यातून कुठल्याही परिस्थितीत शक्तीपीठ महामार्ग जाणार नाही, सांगलीपर्यंत कुणाचाही विरोध नाही, त्यामुळं तिथं विरोध करायचा आमचा संबंध नाही. शक्तीपीठ महामार्गाबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी माझी चर्चा झाली आहे. सांगलीच्या पुढे संकेश्वर मार्गे गोव्याला शक्तीपीठ महामार्ग होऊ शकतो असं स्पष्टीकरण हसन मुश्रीफ यांनी दिलं असलं तरी फडणवीस सरकारकडून मात्र कोल्हापुरातून शक्तीपीठ महामार्ग होणार नाही अशी भूमिका अजून स्पष्ट करण्यात आलेली नाहीये. याउलट शेतकऱ्यांना विचारात घेऊन शक्तीपीठ महामार्गाच्या कामकाजाला सुरुवात करावी अशी दिलेली स्पष्ट सूचना पाहता कोल्हापुरातून हा महामार्ग जाणारच या भूमिकेला आणखीनच बळ मिळत आहे.
विधानसभेला राजकीय पानिपत झालं असलं तरी बंटी पाटील यांनी मात्र शक्तीपीठ महामार्गाच्या भूमिकेवर सरकारनं 8 दिवसात स्पष्टीकरण द्यावं, नाहीतर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आधीच दिल्यानं शक्तीपीठमुळे kolhapur पुन्हा एकदा पेटण्याची भीती आता वर्तवली जाते. त्यामुळं आता फडणवीस यांच्या महत्वाकांक्षी शक्तीपीठ महामार्गाला आडवं लावण्याची हिंमत बंटी पाटील आणि जिल्ह्यातील विरोधक दाखवतील का? कोल्हापुरातील शेतकरी शक्तीपीठाला आपल्या शेतातून जाऊ देईल का? तुम्हाला याबाबत नेमकं काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.